नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती बाभुळगाव या ठिकाणी आवक 1130 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसाधारण 4200, जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक 225 क्विंटल, कमीत कमी 4150, सर्वसाधारण 4252, जास्तीत जास्त दर 4355 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील.